चंद्रकांत यांचे भाव विश्व चॅनलवर स्वाती आकाश कहाणीच्या मागच्या भागात सुधाकर परमार आपल्या घरी येतात आणि अनुचं लग्न ठरलं बायकोला सांगतात. यांची बायको ऐकून किंचित का होईना निराश होते. आपल्या मुलीचं लग्न बाकी आहे आणि तिच्यापेक्षा लहान मुलीचं लग्न होत आहे याच्या तिला वाईटही वाटतं आणि ती फ्रस्ट्रेटही होते. ती तिचं फ्रस्ट्रेशन तिच्या मुलीला बोलून काढत असते. स्वाती ही आईच्या बोलण्याने कुठेतरी दुखावते. तोच संवाद पुढे संवादाची कंटिन्युटी कळावी म्हणून काही ओळी पुन्हा असू शकतात.
तू घेतले विकत की सांगते मला विकत घे मग पी. तुम्हाला दोघींना माहितीये का किती रुपयाची येते? बाबा, तुम्हाला माहितीये कितीची येते?
सुधीर परमार, मला काय माहीत, तुला माहीत पाहिजे ना, तू आणते आता.
स्वाती परमार विकत आणते का बाबा मी, की मला माहीत राहील? उंगली करते टेढी, मस्त करते खेळी. तुम्हाला तर माहीत आहे, ट्रॅफिक हवालदाराने पकडलं तर काही ना काही राहतं की चलान कापावं लागतं. आपलं डिपार्टमेंटही तसंच आहे ना? ताजमहालमध्ये म्हणे पाणी झिरपतं, मग कोण कॉन्ट्रॅक्टर असा असेल की चुकत नसेल? आणि चुकतही नसेल तरी गव्हर्नमेंटचे काम करतोय, पैसे तर लागतीलच ना? थोडी धमकी देते, फक्त हक्काचंच नाही बाबा, दुसऱ्याचे हक्काने घेते. धमकी तुमची मुलगी आहे सांगते.
म्हटलं चालणार नाही, माझी बाटली वेगळी ठेवून द्यायची, नाहीतर काम होणार नाही. पुढच्या वेळेस पुढचा करायचा असेल तर व्यवहारात जे बसतं ते द्यायचं, मलाही माझा हिस्सा द्यावेच लागेल. कुणासाठी कमवतो आपण? परिवारासाठी. सांगते, मी नाही पीत पण तुम्ही घेता. बायकोचं टेन्शन होतं, घरातलं घरचं टेन्शन होतं, सांगावं लागतं, नाहीतर नुकसान होईल आपलं. तुझ्या बापाला घरचं टेन्शन होतं, माझं काय टेन्शन होतं? माझं नाव का बदनाम करतेस? तू घेतेस, सांगत जा ना. कशी बाई आहे तू, मुलीची इज्जत जाईल असं काम कर म्हणते. मुलं पितात, आईबाप सांगत नाही, तुम्हाला सांगायला सांगते. हे तुझं व्यवहार ज्ञान त्या आकाशसारखं आहे तुझं. दारू पिणे वाईट समजतात, वाईट असतं, सर्वांना सांगत बसशील का? आणि पिते म्हटलं की तिथं प्यायला जावं लागेल, थोडं जास्त प्यायला भेटतं, पण रिस्क आहे, जावई येणार नाही, आजी होऊन जाशील. काहीही बोलते, अशी मार खाशील मूर्ख. बघा काय होतंय, तुम्ही नाही सुधारणार, संध्याकाळी पिल्या वाचून राहणार नाही. इतकं तर कळतं तुला, मग कशाला वेळ वाया घालते?
त्यापेक्षा असं केलं तर फोडून टाकली तर कसं राहील? ना बचेगा बांस ना बजेगी बासुरी. दिसल्या बाटल्या तर प्यायची इच्छा होते, बाटल्या फोडून टाकल्या तर कसं राहील? कसे कसे विचार येतात बाईच्या डोक्यात. हा असुरी काय म्हणते तुम? ना बचेगा बास ना बजेगी बासुरी. तो गब्बर सिंग तरी पिऊन फिकतो बाटली. आई तू काय गब्बर सिंग आहे? तो कसं हेमा मालिनीला नाचवत होता बाटल्या फोडून. मी नाही नाचणार. नाचणार बरं, नाचणार बरं. तू कशाला नाचशील? मला नाचवते, हे पाहिजे ते पाहिजे, जागेवर लागतं सर्व, आणि सांगते नाचणार नाही, मला नाचवते. काही बोलते, बापाला करंगळीवर नाचवते आणि स्वतःला नाचवत्या सांगते. बरं झालं नाचत नाही. नाचत नसून मजनू इतका फिदा असतो लायलावर. जर नाचली तर तू मेहबूबा मेहबूबा उ उ तू, मग तर एकाच खोलीत राहाल तुम्ही दोघं, बाहेरही येणार नाही, मुलीला तोंड दाखवणार नाही. आत्ताही असतात दोघी बरोबरच.
घर काही पार्क नाही की कराल काही. समजतं बरं काय करता तुम्ही. लहान नाहीये मी. मारेल बरं, बोलते खरे तर म्हणते मारेल. सांगा बरं, आहे का बरं?
बाबा, मटण घेताना सांगितलं होतं ते सर्व ऐकलंय ना तुम्ही? मी काय काय सांगितलं होतं, कुठलं घ्यायचं कुठलं नाही ते सांगितलं होतं तुम्हाला, त्याप्रमाणे केलंय ना?
मानेचं आणलं ना आणि मांड्याच्या खालचं ते चरबी आणायची नाही बाबा. आधीच खूप आहे मुलीला. आईला काही कळत नाही. भाव कमी असतो तिचा. आम्ही नेहमी पार्ट्या करतो, आम्हाला माहीत आहे. मानेचं आणि मांड्या खालचं ते लेग पीस. मजा येते ना, त्यात ताकद असते बाबा. कमी ताकद आहे का तुमच्या दोघांमध्ये? आणखी ताकद आली तर एका सुनंदाच्या दोन सुनंदा कराल तुम्ही. एक आहे तर आम्हाला इतका त्रास देते तू, दोन करून का आमची शामत आणायची आम्हाला? चल दे ना, मला भूक लागलीये. फक्त लेक्चर देते तू. भाषण पे राशन. डायलॉग नाही ऐकला वाटतं. भरत नाही पोट भाषण ऐकून. काम करावं लागतं बाई. काम करावे माणसाने हात चालवायचा, बाई तोंड चालवते. तू एक वर गॅस ठेवला असता, 7-8 शिट्ट्या झाल्या की झालं. कवडा होता का बाबा? स्वतः बाशी बोकडी आहे आणि कवळा पाहिजे तुला. स्वतः निब्बर झाली. एकेकाचे नखरे आहे तुझ्या बापाला. कुकरमधला आवडत नाही, भांड्यात बनवते. पराठे केले मेथीचे, ते खा. मटण असताना पराठे खाईल का मी? आणि वाघ कधी गवत खात नाही. दात तर घास. अवदसा खायला आली पाहिलं तर काय म्हणेल कोणी? वाघ दाते घासत नाही. पाहिलं कोणी तर म्हणेल का वाघीण? मला वाघीण म्हणता आई तुझ्या मुलीला. लाज वाटू दे जरा. लहान मुलगी लग्न करते आणि तू आईचा जीव घेते. खाऊन घे मटणाबरोबर आईला आणि हो शांत. बाबा दारू पिणार नव्हती मी, पण घरातलं टेन्शन करायचं नसतं तरी करायला लावता लोक आणि उठवतात डोकं. अशी मार खाशील तू. लोक आहे का? आई आहे ना तुझी, तीच सांगते आई. लोक बोलतात सहन करते. लोकांचं काय, लोक तर बोलतच राहतात. पण आई बोलते, काहीही बोलते, जीव जळतो आई, जीव जळतो. मग थोडंसं प्यावं लागतं बाबा रात्री थोडी थोडी.
सुधीर परमार, मी स्वाती आनंदी आहे. तू कशाला घेते? माझेही बंद करशील. तुझी आई किती बोलते आहे.
आई, शिजलं असेल दे. तोंडात असलं तर बोलणार नाही मी. बोळा टाकावा लागेल तुझ्या तोंडात, तेव्हा गप्प बसशील तू. पहारे देवा, काय करते माझ्याबरोबर. पण काही करू नको, माझी आई आहे, काय करते तिला माहीत नाही. माहीत आहे रे बेटा, माहीत आहे. तू आणि तुझा बाप दगड आहे आणि मी दगडावर डोकं आपटतीये. काहीही बोलले तर तुम्ही नाही सुधारलार. संध्याकाळी पिल्या वाचून राहणार नाही. खरंच वाटत असेल तर पहा ना. झालं का बाबा? लवकर जात जा.
बेटा, सर्वात पहिला मीच गेलो होतो. तो झोपला होता. उठवलं त्याला, म्हटलं मस्त दे.
तेव्हा तर स्वातीवर राग करत सुनंदा किचनमध्ये निघून जाते. पण जेवण करताना पुन्हा अनुच्या लग्नाचा विषय निघतो.
बाबा, कुणी सांगितलं तुम्हाला अनुचं जमलं? आई फार बोलते आहे. पोरगा कलेक्टर असेल ना? तुझ्यासारखा सिव्हिल इंजिनियर आहे. कोणत्या विभागात आहे? विभागाचं काय, प्रायव्हेट आहे तो. तुला तर आवडत नाही ना प्रायव्हेट, मग कशाला कौतुक करते आहे? कमला बोलायचा चान्स भेटला म्हणून काय?
बोलून बोलून जीव घे माझा.
सुधीर परमार. माझाही. मुलीत आहे ना माझा जीव, माझी मुलगी आहे.
तुम्ही नाही मरणार ग, मला माराल तुम्ही. तू आणि तुझा बाप माझा जीव घ्या आणि मग शांत व्हा.
सदानंद स्वतःच्या मुलीचं चांगलं होऊन गेलं तर बोलत होता. स्थळ आपल्याला सांगणार होता, पण तुझ्या आईला आवडत नाही ना, प्रायव्हेट नोकरी सरकारी नोकरीचा हेका सोडायला सांगत होता आपल्याला.
प्रायव्हेट नोकरीवालाच करायचा होता तर तरुणपणीच करून घ्यायला पाहिजे होता. माझं काय चुकलं?
तूही चांगलीच आहे, पण जे पाहिलं ते सांगत होतो तुझे बाबा, आणि आमचा जीव तुटतो बेटा. आम्ही तुला काही वाईट म्हणत नाही. कळतं बरं सर्व, लहान नाहीये मी. सांगितलं होतं ना तुम्हाला, कशाला त्या प्रायव्हेट नोकरीच्या मुलाची कौतुक करताय? रविवार आहे, मटण आणलं आहे, तिला खाऊ द्या तिला आणि आनंदात राहा. बोकड खाईल तेव्हा आपली कालीमाता शांत होईल. जेवणार नव्हती पण जाऊ दे, उद्या नाही जेवणार. बाबा आनंदी आहात, मित्राच्या मुलीचं लग्न जमलं आहे, आज मी ही घेईल. थोडी काय प्रेमाने बोलली तुझ्याशी, गेली तू पुन्हा जुन्या वाटेवर. आज शिव्या दे बेटा तू, मग तू आहे आणि मी आहे. बाबा, एक पिक्चर आला होता अपरिचित नावाचा, आईचा भाऊ होता तो.
तोही क्षणाक्षणाला रंग बदलायचा आईसारखा.
ही आई चांगलं जमतं, सर्व जमतं मला, पण प्रेमापोटी हारलीये, नाहीतर तुझ्या टिपऱ्या वाजवायला वेळ लागला नसता मला. थांब, दोन घोट घेऊ दे, मग दाखवते तुला. आलीये तू मार खायवर हो, आज शिव्या दे तू, मग पहा मी काय करते. फार आठवतो आहे ना अपरिचित, करते तुला माझ्या नव्या रूपाशी परिचित.
संध्याकाळी मस्त जेवण करते स्वाती आणि जड झालं म्हणून गच्चीवर फेऱ्या मारते. तो घरात आई पाहते बोलते म्हणून बापलेकीनं वर बसायची अरेंजमेंट केली होती. मस्त जेवण झाल्यावर दोघं पिण्याचा प्रोग्रामही पूर्ण करतात. पिणं झाल्यावर इतर दारुड्याप्रमाणे स्वातीही इमोशनल होते, बोलते बापाला.
बाबा, सॉरी.
का रे बेटा?
मी वाईट मुलगी आहे बाबा, आईला त्रास देते, तुम्हाला त्रास देते आणि देव शिक्षा देतो मला. आणि सारख्या मुलीचं लग्न होतं, माझ्यासाठी येत नाही का कोणी? काय केलंय बाबा मी?
काही नाही बेटा, तुझेही चांगलेच होणार आहे. मी गेलो होतो सदानंदकडे, तो सांगत होता प्रत्येकाचा वेळ असतो, तुझाही वेळ असेल बेटा, सर्व ठीक होईल.
बाबा, आई बरोबर म्हणते, दारू पिली नाही पाहिजे, पण लोक बोलतात आणि आपण शुद्धीवर असलो की मर्यादेत राहतो, मग ते मर्यादा ओलांडतात, लोक उठवतात आपलं डोकं.
सोडलं तोंड, मग त्यांना कळतं की मर्यादा नाही सोडायची, मग राहता मर्यादित. शुद्धीवर असताना आपण मर्यादा सोडू शकत नाही, मग लोक मर्यादा ओलांडता बाबा.
इतकं काहीही बोलता की सहन होत नाही. मग बोललेला आपल्याला जगणं कठीण करतं बाबा. म्हणून मर्यादा सोडायला प्यावं लागतं बाबा.
पण एकदाच झालं की कळतं त्याला, मर्यादा सोडायची नाही. मग घाबरून राहतात. राहिलो शुद्धीवर तर अंत पाहतात म्हणून बाबा पिते मी दारू.
मला माहीत आहे बेटा, तो काही वाईट नाही.
मग झालं, शेवटी तुम्ही महत्वाचे बाबा. लोकांचं काय मनावर घ्यायचं नसतं. जग काहीही बोलो, पण तुम्ही जग आहे आपलं. तुम्ही म्हणता मी बरोबर आहे, मग मी बरोबर आहे. लैलालाही समजून द्या एकदा. वाटलंच रूममध्ये घेऊन जा, नेहमी नेतात तसं.
काही नको बोलू, काही करत नाही आम्ही.
सालं, मग मला का मध्ये झोपू देत नाही? काही करू नका बरं. आधीच गाफील राहिली म्हणून प्रॉपर्टीत हिस्सेदार वाढला एक, आणखी नको वाटेकरी.
आजी व्हायला पाहते आहे तुझी आई. कशाला होईल आई?
बाबा, तुमची इच्छा नाही वाटता?
कशाला नाही राहणार? दोनच्या ठिकाणी तीन मुलं असले तर एक से भले दो, दो से भले तीन.
बाबा, तुम्हीच आईपेक्षा वाईट आहे. तुम्ही आजोबा व्हायची इच्छा विचारत होती मी.
आहे रे बेटा आजोबा व्हायची, पण पार्टीत जाऊ नको. लग्न करून करशील आजोबा बापाला.
बाबा.
आईला घाबरवत होती मी, करेल का तसं काही? फार बोलत होती ना ती, म्हणून गप्प करत होती. तुमची मुलगी आहे मी, करेल का मी तसं काही? काही करत नाही तरी इतकी बोलतीये आई. जीव घेऊन घेईल ती काही केलं तर. आणि मलाही काही करायचं नाही. तुमचे संस्कार आहे बाबा, तुमची मुलगी आहे मी.
नाही करणार बेटा तू. माझी मुलगी आहे म्हणून नाही, तर सुनंदाची मुलगी आहे म्हणून नाही करणार. तिने तुला चांगले संस्कार दिले आहे.
बाबा, दारू पिते मी. चुकीचं आहे ना दारू पिणं?
सुधाकर परमार, चूक आणि बरोबर परिस्थितीवर अवलंबून असते बेटा. जसं बॉर्डरवर आपले सैनिक असामान्य परिस्थितीमध्ये थंड हवामानाचा सामना करण्यासाठी घेतात, कारण घेतल्याशिवाय पर्याय नसतो तिथं. ते तिथं कठीण परिस्थितीमध्ये तग धरण्यासाठी घेतात. तशीच कठीण परिस्थिती आता सामान्याची झालीय.
स्वतःला आनंदी होणं कठीण आहे. लोक दुसऱ्यांच्या दुःखात आनंद शोधतात. तुला त्रास होतो कळतं बेटा. काही न करणाऱ्या मुलींना बोलून चालून दोन चार लोक बोलू शकतात. तू तर बाहेर कामाला जाते, लोक टाळूही नाही शकत. मग आधार घेतलाय तू. तू सांगितलं ते कळतं बेटा मला. दारू पिणं चुकीची आहे बेटा, पण परिस्थिती आणि मनस्थितीमुळे करते. सर्वात मोठी नशा प्रेम आहे बेटा. तुला ते भेटलं की सर्व नशा सोडशील बेटा तू, आणि तुला भेटेल ते, कारण की ईश्वराने सर्वांच्यासाठी काहीतरी ठेवलं असतं. आता शांत हो, जास्त विचार करू नको. लक्ष नाही तुझं. केव्हाचा फोन वाजतोय बेटा. कोणाचा फोन येतो आहे हे पाहना, किती फोन करतो आहे. घे आणि सांग त्याला सकाळी फोन कर म्हणून.
स्वाती परमार, सकाळी नाही बाबा. हां, आता पिऊन बोलायला पाहिजे असा व्यक्ती आहे. चौधरी कॉन्ट्रॅक्टर, बाबा येते मी.
सुधीर परमार, जास्त कडेला जाऊ नको, पडशील तू.
स्वाती परमार, बाबा झोपा तुम्ही. लहान आहे का मी की पडतेय? तुम्ही जा, बोलू द्या याच्याशी. चांगली झापतेय त्याला, कसा त्रास देतोय.